मुंबईत, नागपुरात सर्वच ठिकाणी आम्ही पंथाच्या वतीनं या कार्यक्रमांचं आयोजन केलं. पण यामध्ये ही कृतज्ञता आहे आपली, हा परमेश्वराचा आशीर्वाद आहे बावनकुळे साहेब आपल्याला, हा सर्वज्ञ चक्रधर स्वामींचा आशीर्वाद आहे आपल्याला की आपण मराठीचं, या महाराष्ट्राचं चिंतन मनन आणि जतन करणाऱ्या पंथाच्या संरक्षणाकरता उभे राहिलात. आणि खऱ्या अर्थानं आपण संघाचा स्वयंसेवक म्हणून ज्या निडरपणे काम केलं पाहिजे त्या निडरपणे आपण काम करताना आम्हाला दिसलात. आपले शतशः आभार, धन्यवाद. बावनकुळे साहेबांना एक छोटीशी विनंती आहे, आपण अगदी थोडं का होईना संबोधन इथं करावं. मला माहिती आहे आपला अतिशय व्यस्त कार्यक्रम आहे, परंतु आपला कार्यकर्ता म्हणून या कार्यक्रमाला येण्याचा हट्ट आपण जसा आमचा पुरवला तसाच एक दोन शब्दांचं संबोधन बावनकुळे साहेब आपण करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि या विनंतीमध्ये बावनकुळे साहेब आता आपल्या हातातली जी गोष्ट आहे ती भगवान चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन शासन स्तरावरती साजरा व्हावा याकरता आपण जो पुढाकार घेतलेला आहे त्याला मूर्तिमंत स्वरूप आपण जर दिलं तर महाराष्ट्रातला हा प्राचीन पंथ आपला आभारी राहील. बावनकुळे साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो साहेब अगदी थोडक्यात आपण या ठिकाणी संबोधन करा. आदरणीय करंजकर बाबांना आपल्याशी संवाद साधायचा आहे. धन्यवाद. बाकीच्यांनी मागे व्हा. बाबा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
हे पुस्तक
आज या ठिकाणी मुंबई व उपनगर महानुभाव पंथीय संस्था आयोजित अवतार दिन या ठिकाणी आज आपण संपन्न करतो आहोत. त्या निमित्तानं आयोजित ही धर्मसभा, धर्मसभेचे अध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय उपाध्य कुळाचार्य वर्धनस्थ बिडकर बाबाजी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय पारिमांडल्य कुळाचार्य आदरणीय श्री बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय विद्वतरत्न सातारा आश्रमाचे संचालक आदरणीय सातारकर बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय विद्वतरत्न आचार्य प्रवर तरडगाव निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय तपस्विनी व्ही आर डी आश्रमाच्या संचालिका आदरणीय बाईजी, त्याचप्रमाणे आमच्या या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व आदरणीय मंडळी,
सप्तग्रंथ राहेरकर बाबा ते, हां ते बाबा ते
आदरणीय आमचे अजितदादा, उपस्थित असलेली सर्व आदरणीय बाळासाहेब सानप असतील, आदरणीय अजय भाऊ ढवंगाळे असतील, उपस्थित असलेली सर्व आदरणीय मंडळी, आदरणीय प्रकाश सेठ नन्नावरेजी आणि सश्रद्ध अंतकरणानं प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरणावर श्रद्धा समर्पित करण्यासाठी उपस्थित असलेली सर्व मातृतुल्य पितृतुल्य मंडळी, बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जो विचार आम्हाला दिलेला आहे, सत्य, अहिंसा, शांती आणि समता यानेच खऱ्या अर्थानं राष्ट्राची एकता खऱ्या अर्थानं साधली जाणार आहे. तोच विचार साडेआठशे वर्षापासून आमचे साधक हे समाजापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचत आहेत. आणि म्हणून आम्ही शासनालाही विनंती केली, तर आदरणीय हरिहरजी पांडे असतील, इथे अनिलराव बसलेले आहेत, त्याच्यानंतर गावंडे गावंडे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. या माध्यमातून आम्ही सरकारला ही एक विनंती केलेली होती की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा जे कार्य आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जो सत्य, अहिंसा, शांती, समतेचा विचार दिलेला आहे, तो विचार खऱ्या अर्थानं तळागाळात पोचावा आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा अवतार दिन हा शासनाने साजरा करावा. साहेब, प्रचंड महानुभाव संप्रदायच नाही तर सगळे मराठी भाषिक लोक काल जो अवतार दिन खऱ्या अर्थानं साजरा झाला, शाळे कॉलेजमध्ये झाला, एवढाच नाही तर मुस्लिम शाळेत जिथे उर्दू शिकविल्या जाते तिथेही श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन साजरा झाला. याचे फोटो सुद्धा मी सगळे पाठवलेले आहेत. हा विचार खऱ्या अर्थानं शासनाने केला पाहिजे. आणि म्हणून हा आजच नाही, आम्ही तर असं म्हणू की श्री चक्रधर स्वामीचा अवतार दिन या राज्याचा महोत्सव झाला पाहिजे. का होऊ नये? ज्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं कार्य केलं, त्यांनी समाजाला कसं जगायचं शिकवलं, कसं बोलायचं शिकवलं, कसं हसायचं शिकवलं, कसं रडायचं शिकवलं, हे ज्या स्वामींनी खऱ्या अर्थानं आम्हाला शिकवलं, त्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा अवतार दिन शासन यावेळेस साजरा जे करताय, आणि म्हणून मी सर्व महानुभाव पंथाच्या वतीनं शासनाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर महसूल मंत्री असलेले आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करतो. आपण बघितलं का या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब येऊन गेलेत.
त्यांचे विचार आपण खऱ्या अर्थानं ऐकलेत. या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी येणार होते, पण काही महत्त्वपूर्ण बैठकांमुळे साहेब इथे पोचू शकले नाही, बराच वेळ होणार होता आणि म्हणून त्यांनी या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाठवलेलं आहे की त्या ठिकाणी जा आपण आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या कार्याचा खऱ्या अर्थाने गौरव करा. इथे मी सांगतो की ज्यावेळेस आम्ही मराठी भाषा विद्यापीठाची मागणी केली, जुनी मागणी होती ती, साहेब दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री होते आणि मग त्यावेळेस साहेबांना आम्ही सांगितलं की मराठी भाषा विद्यापीठ जर करायचं असेल तर जिथे आद्य मराठीच्या ग्रंथाचा जन्म झाला त्या पवित्र भूमीत खऱ्या अर्थानं मराठी भाषेचं विद्यापीठ झालं पाहिजे. शासनाने तेही मान्य केलं. त्या पद्धतीची घोषणा खऱ्या अर्थानं झाली. एकनाथराव शिंदे साहेबांनी अष्टजन्म शताब्दी जो रोड आहे आमचा, गोदावरीच्या तीराच्या ठिकाणी जे तीर्थक्षेत्र आहे, असा जो दोनशे चौतीस कोटी रुपयाचा रोड खऱ्या अर्थानं त्यांनी मुख्यमंत्री असताना आपल्याला मंजूर करून दिलेला आहे. आदरणीय फडणवीस साहेबांनी वेळोवेळी खऱ्या अर्थानं सहकार्य या संप्रदायासाठी केलं, अजूनही ते करत आहेत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी निर्माण होतात त्या त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारला आम्ही मागणी घालतो आणि त्याच क्षणाला कुठलाही विरोध न होता ती गोष्ट खऱ्या अर्थानं परिपूर्ण होऊन जाते. अवतार दिनाबाबत आपल्यातलेच लोक संभ्रमित आहेत. विचार केला पाहिजे आपण. एक दोन तीन चार पाच सहा आठ संस्था जर येत असतील आणि जर त्या काही म्हणत असतील, ते ग्राह्य धरणार तुम्ही की इथं बसलेल्या असंख्य लोकांचे विचार तुम्ही खऱ्या अर्थानं ग्राह्य ग्राह्य सरकार धरणार आहे, याचा विचार प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं सरकारने त्या निमित्तानं केला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी हा विषय मांडतो आहे. आदरणीय बावनकुळे साहेबांचं फार योगदान आहे. बघा तुम्ही, सतरा जिल्ह्यामध्ये आपली तीर्थक्षेत्र आहे. काही नदीच्या काठावर आहेत, काही शेतामध्ये आहेत, काही अशा ठिकाणी आहेत की जिथे आपल्याला जाताही येत नाही, अशा ठिकाणी आहे. हा विषय ज्या वेळेस बावनकुळे साहेबांनी आपल्या डोक्यात घेतला, त्यांनी मंत्रालयात एक बैठक लावली. सतरा जिल्ह्यामध्ये आपली स्थानं आहेत, सतरा जिल्ह्यांच्या कलेक्टरला त्यांनी बैठकीला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की जा आणि ती सर्व जी स्थानं आहे ती रेकॉर्डवर आणा.
आमचं मागणंही एवढंच होतं की आम्हाला त्या शेतकऱ्याला त्रास द्यायचा नाही, अजिबात नाही, पण कमीत कमी त्याच्या सातबाऱ्यावर इतर अधिकारामध्ये त्या ठिकाणी जे स्थान आहे ते इतर अधिकारात त्या सातबाऱ्यावर लिहिल्या जावं, हा आग्रह आम्ही धरला होता. उद्या जर त्यांनी ते शेत विकलं आणि ते जर एखाद्या दुसऱ्या माणसाने घेतलं तर त्यांनी ते स्थान काढू नये, ते मंदिर नष्ट करू नये, म्हणून ते सातबाऱ्यावर इतर अधिकारात खऱ्या अर्थानं घेतलं पाहिजे, हा आग्रह प्रामुख्यानं आम्ही त्यांच्याकडे धरला. आणि तेवढ्याच तत्परतेनं, इतका स्पष्ट मंत्री मी महाराष्ट्राच्या राजकारणात बघितला नाही. अजित, एका प्रसंगात मी होतो, एक बंदी उठवण्यासाठी काही लोक आले, मी ऑफिसमध्ये बसलो होतो, साहेबही बसले होते, ती मंडळी चर्चा करत होती आणि साहेबांनी सांगितलं अजिबात जमत नाही, बाहेर व्हा, मी नाही होऊ देणार, ती बंदी नाही उठू देणार. आणि ती खऱ्या अर्थानं हिंदू धर्मासाठी अत्यंत महत्त्वाची होती. एवढ्या तत्परतेनं ठणकावून बोलणारा विषय मी सांगणार नाही, तो गोमातेच्या संदर्भातला आहे आणि बोलणं अवतार दिनाच्या निमित्तानं इथे पण मी सांगतो की इतका ठणकावून बोलणारं व्यक्तिमत्व म्हणजेच या राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे माजी महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब आहेत. साहेब, तुम्ही आलात की काहीतरी मागावं वाटतं, कारण देताही तुम्ही. साहेब फार कमी बो कमी बोलतात पण हळूच बोलून जातात. मागितलं तर इथं सांगतील की नाही, पण माझ्या कानात सांगून जातील, हे मात्र नक्की आहे. साहेब, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक प्रस्ताव आपण पाठवलेला आहे, तसे तीन प्रस्ताव गेलेले आहेत. हा विषय आपला सुधीर सूर्यवंशी यांच्या घरी अमरावतीला झालेला होता. आपण तिथूनच आशिल आशिष शेलार साहेबांना आपण बोललात, मीही त्यांच्याशी बोललो. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला दिल्लीमध्ये जी कर्तव्य पथावर ज्या झाक्या खऱ्या अर्थानं निघतात त्या झाकीमध्ये अभिजात मराठी आणि रिद्धपूरचा चित्ररथ असावा, या मागणीच्या संदर्भात आम्ही सर्व पाठपुरावा खऱ्या अर्थानं दिल्लीपर्यंत केलेला आहे. तुम्ही फक्त थोडंसं पुश केलं की दिल्ली तुमचं ऐकते हे आम्हाला माहीत आहे.
आणि म्हणून तेवढी ती मागणी खऱ्या अर्थानं आहे. आता मी राज्य महोत्सव अवतार दिन अवतार दिनाला राज्य महोत्सवाचा दर्जा व्हावा तसं तर आम्ही मागणी घातली असती साहेब. मी पहिले मागणी घालत असताना आधी सगळी चौकशी करून घेतो. मी मागणी केली असती की श्री क्षेत्र काशी आमच्या रिद्धपूरला मुख्यमंत्र्यांनी जाऊन पूजा करावी, पण नाही. जोपर्यंत शासकीय खऱ्या अर्थानं ते मंदिर होत नाही तोपर्यंत तिथं पूजा केली जात नाही. पंढरपूर हे शासकीय मंदिर आहे म्हणून मुख्यमंत्री त्या ठिकाणी जातात आणि म्हणून ही मागणी मान्य होणार नाही ही पहिलेच मला खऱ्या अर्थानं माहीत होतं. दोन हजार चौदामध्ये साहेबांशी चांगली चर्चा, मुख्यमंत्री साहेबांशी चांगली चर्चा खऱ्या अर्थानं झाली होती. आणि म्हणून कमीत कमी या अवतार दिनाला राज्य महोत्सवाचा दर्जा देऊन त्या पद्धतीनं येणारी जी आमची पिढी आहे, येणारे जे आमचे तरुण आहे, त्या तरुणांना खऱ्या अर्थानं त्या माध्यमातून मार्गदर्शन मिळालं पाहिजे की तो इतर इकडे तिकडे कुठेही भटकता कामा नये, तो आपल्या सिद्धांतावर खऱ्या अर्थानं या हिंदूंच्या रक्षणासाठी खऱ्या अर्थानं तो तत्पर असला पाहिजे. यासाठी आम्ही या राज्य अवतार दिनाची मागणी तुम्हाला या ठिकाणी करतो आहोत. मला माहीत आहे बरचसं काही आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून आणि या महायुती सरकारच्या माध्यमातून तिथे आता अजितदादांनाही सोडता येणार नाही. या महायुतीच्या सरकारने खऱ्या अर्थानं बरचसं काही आपल्याला दिलं, किंबहुना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतील. आपल्याला मराठी भाषा विद्यापीठासाठी दोनशे पाच कोटी रुपये दिलेत. अष्टजन्म शताब्दी त्या महामा त्या महामार्गासाठी खऱ्या अर्थानं एकशे चौतीस दोनशे चौतीस कोटी रुपये दिलेत. अष्टजन्म शताब्दी ज्यावेळेस स्वामींची होती त्यावेळेस या राज्याचे अर्थमंत्री देवेंद्रजी होते आणि त्यावेळेस त्या जवळजवळ सात तीर्थक्षेत्रांना, पाच नाही सात तीर्थक्षेत्रांना, पाच ग्रामीणमधले आहेत तर दोन नगर विकास खात्यातले आहेत, अशा सात तीर्थक्षेत्रांना जवळजवळ शंभर कोटीच्या जवळ खऱ्या अर्थानं तिथे विकास करण्यासाठी आपल्याला दिलेले आहे. अत्यंत महत्त्वाचं आमचं तीर्थक्षेत्र, ज्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी गायींचं रक्षण केलं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या त्या स्थानावर जे आक्रमण होत होतं त्या आक्रमण आक्रमणासाठी सातत्यानं आम्ही पाठपुरावा केला आणि मग त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच या महायुतीच्या सरकारने त्या नांदेडच्या गोरक्षणसाठी बावीस कोटी रुपयाची तरतूद करून तिथं खऱ्या अर्थानं आज काम सुरू झालेलं आहे. या पद्धतीचे अनेक कामं या सरकारने आपले खऱ्या अर्थानं केलेले आहेत. आणि म्हणून मग देवेंद्रजी असतील, शिंदे साहेब असोत, अजितदादा असोत, आदरणीय बावनकुळे साहेब असोत की आदरणीय आमचे तंत्रशिक्षण विभागाचे मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असो, या सर्वांचं, या सगळ्याच मंत्रिमंडळातील सदस्यांचं मी सर्व आपल्या सर्वांच्या वतीनं खऱ्या अर्थानं त्या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो आहोत. दरवर्षी अवतार दिन अशा पद्धतीनं साजरा व्हावा. काल दिल्लीमध्ये अवतार दिन साजरा झाला. पूर्वसंध्येला विधानसभेचे सभापती आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेबांनी भेट दिली आणि मग दुसऱ्या दिवशी तो कार्यक्रम खऱ्या अर्थानं सुरुवात झाला महाराष्ट्र सदनमध्ये. विद्वत परिषद त्या ठिकाणी संपन्न झाली आणि मग आमचे केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजींनी खऱ्या अर्थानं त्या कार्यक्रमाला उपस्थित उपस्थिती दिली आणि नितीनजींना अत्यंत सुंदर असं भाषण त्या विद्वत परिषदेमध्ये केलं आणि अवतार दिन दिल्लीमध्येही त्याच पद्धतीनं गाजावाजानं महाराष्ट्र सदनाने इतकी गर्दी कधी पाहिलीच नाही अशी चर्चा खऱ्या अर्थानं ते आयुक्त करायला लागले होते. इतकी गर्दी महाराष्ट्र सदनामध्ये आमच्या दिल्ली पंजाबच्या भक्त लोकांनी केली होती आणि त्या ठिकाणी ही विद्वत परिषद अत्यंत चांगल्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं साजरी झालेली आहे. पुढच्या वर्षी खरं तर आम्ही भारत मंडपम या ठिकाणी राष्ट्रपती आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या उपस्थितीत नक्कीच दिल्लीला अवतार दिन आम्ही साजरा करणार आहोत, याची ग्वाही सुद्धा आम्ही या, मी या ठिकाणी आपला तुम्हा सर्वांना देतो. साहेबांनाही जायचं आहे हे लक्षात घेऊन तुम्हा आम्हा सर्वांना जायचं आहे. अनिल बोडारेजी आहेत, जरा आमची शिफारस साहेबांकडे करत जा आणि साहेबांनाही जायचं आहे, या सगळ्यांना या ठिकाणी जायचं आहे. इथं सगळे आदरणीय सगळी मंडळी बसलेली आहे. आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगीताई नांदगावकर या ठिकाणी बसलेले आहेत. आमचे दादा ज्यांनी आरोग्याविषयी अत्यंत सुंदर माहिती दिली त्यांचा सत्कार झाला. म्हणजे मंगेशजी मंगेशजी चिवटे चिवटेजी या ठिकाणी आहेत, त्यांनी अत्यंत चांगला विचार खऱ्या अर्थाने दिला. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे थोड्याच थोड्याच वेळात विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेब या ठिकाणी पोचणार आहेत. आणि म्हणजे आपली दखल परिपूर्ण महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारनेच घेतली तर दिल्लीचीही सरकार आपली दखल घेत आहे. याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा शिंदे साहेब, बावनकुळे साहेब असतील आणि अनेक सगळेजण, सगळेच मंत्री बिचारे या संप्रदायासाठी अत्यंत, आम्हाला काही नको साहेब, आम्ही काही तुमच्याकडे शाळा मागायला येणार नाही, कुठलं महाविद्यालय मागायला येणार नाही, कुठलं काही नको, आम्हाला फक्त तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी सुविधा हव्या आहेत बस, यासाठी आम्ही तुमच्याकडे येणार आहोत. आणि तो हक्क आहे तुमच्यावर आमचा, कारण आता माझा तर जास्त हक्क आहे तुमच्यापेक्षा, नागपूरकरांपेक्षा, कारण माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते. म्हणून हक्काने मी नेहमी, आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेब असोत की आदरणीय बावनकुळे साहेब असो, यांच्याशी मी हक्कानं बोलत असतो, विषय नाही. नितीन गडकरी साहेबांसंगात ही काल त्याच पद्धतीनं हक्कानं मी बोललेलो होतो. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं हे सरकार आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून या सरकारचं मी अभिनंदन या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे साहेब या ठिकाणी सांगू इच्छितो तुम्हाला, इथेही मंडळ आहेत मुंबईत, मुंबईत आहेत, उपनगरात आहेत, पण ही सगळे मंडळं एकत्र करण्याचं काम खऱ्या अर्थानं मी केलं. मी त्यांना तो सुझाव दिला. आदरणीय हांडे साहेब असतील, आदरणीय ही सगळी मंडळी असेल, आमचे श्यामभाऊ कोंडाळकर असतील, सगळ्यांचे नावं मला आता पाठ नाहीत, म्हणून तुम्ही रुसू नका कोणी. आणि म्हणून या सगळ्यांना सांगितलं की अवतार दिन दरवर्षी सगळ्या मंडळांनी मिळून मुंबईमध्ये झालाच पाहिजे. सर्वज्ञांच्या विचाराचा जागर होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आज या सर्व आमच्या मंडळातील पदाधिकाऱ्यांनी या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी आभार मानतो अजितदादा चव्हाण साहेब, प्रवक्ते आहेत आमच्या आमच्या भाजप पक्षाचे, त्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमामध्ये फार मोठं योगदान त्यांचं आहे आणि म्हणून त्यांचंही अभिनंदन खऱ्या अर्थानं या या ठिकाणी करतो. आमचे आदरणीय नागपूरचे अजयदादा ढवंगाळे आहेत, त्यांचंही योगदान खऱ्या अर्थानं आहे, त्यांचंही अभिनंदन या ठिकाणी करतो आहे. इथे कीर्तिताई कुलकर्णी, म्हणजे कीर्तिताई वर्मा आणि आता कुलकर्णी झालेल्या आहेत त्या, त्या त्याही सुद्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचंही अभिनंदन करतो. जालन्यावरून भुतेकर साहेब केवळ या कार्यक्रमासाठी आले. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नन्नावरेजी आहेत, आमचे आप्पा भोजने आहेत आणि समोरही बसलेली सगळी मंडळी सगळी अत्यंत महत्त्वाचे आहात तुम्ही. एक एक जण या संप्रदायासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून तुम्ही सगळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलात.